Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. आमदार महेंद्र थोरवे आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे यांच्यात एक बैठक पार पडली. ही बैठक नेरळ येथील डिस्कवर या रिसॉर्टवर पार पडली. आमदार महेंद्र थोरवे हे सुरेश टोकरे यांना बोलले की बरेच दिवस आपली भेट किंवा चर्चा झाली नाही, जरा आपण चर्चा करूयात. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, कर्जतचं राजकारण काय शिजलं, याबद्दलची माहिती अद्याप मिळू शकलेली नाहीये. VikasNama, Karjat.